रायगड जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या नवीन आंतररुग्ण इमारतीचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते उद्घाटन. रायगड जिल्ह्याचे मुख्यालय असलेल्या अलिबाग येथील जिल्हा सामान्य रुग्णालय तीनशे खाटांचे नवीन आंतररुग्ण इमारतीच्या बांधकामाचे उद्घाटन करण्यात आले. या इमारतीसाठी एकशे पाच पूर्णांक एकोणपन्नास कोटी इतक्या रकमेस प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत, फलोत्पादन आणि रोजगार मंत्री भरत गोगावले, आमदार महेंद्र दळवी, आमदार महेंद्र थोरवे, आमदार संतोष बांगर, जिल्हा शल्यचिकित्सक निशिकांत पाटील, जिल्हाधिकारी किशन जावळे, पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे आदी उपस्थित होते. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.